नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथून अज्ञात चोरट्यांनी शेतातील गोट्याचे कुलूप तोडून 21 शेळ्या नेल्या चोरून. शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील शेतकरी आलिम साहेबलाल पटेल हे शेती करून आपला उदरनिर्वाह करतात. शेतीला जोड व्यवसाय म्हणून त्यांनी तामलवाडी ते वडगाव रोडलगत शेतामध्ये पत्र्याचे शेड मारून शेळीपालन व्यवसाय सुरू केला. एक दोन असे करत त्यांनी 50 शेळ्या पालन करून आपला व्यवसाय सुरू केला. दिनांक 13 डिसेंबर रोजी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी आलिम साहेबलाल पटेल यांच्या शेतातील त्या पत्र्याच्या शेडचे कुलूप तोडून 21 शेळ्या चोरून नेल्याची घटना उघडकीस आली. सकाळी शेतामध्ये गेल्यानंतर चोरी झाल्याचे आलिम यांच्या लक्षात आले. शेतामध्ये कुत्री होती, परंतु त्या कुत्र्यांना गुंगीचे औषध देऊन कुत्र्यांना बेशुद्ध करून चोरट्यांनी डाव साधला असल्याचे बोलले जात आहे. आलिम पटेल हे नेहमी रात्री शेतामध्ये असतात, परंतु दिनांक 13 डिसेंबर रोजी ते गावातील घरातच मुक्कामाला असल्याची खात्री करून अज्ञात चोरट्यांनी संधी साधल्याचे बोलले जात आहे. शेती व शेळीपालन करून उदरनिर्वाह करणाऱ्या गरिबी कुटुंबावर लाखो रुपये किमतीच्या शेळ्या चोरून नेल्याने शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. शेळ्या चोरून नेल्याची घटना लक्षात येताच आलिम पटेल यांनी तात्काळ तामलवाडी पोलिसांना याची माहिती दिली असून तामलवाडी पोलीस कसून तपास करत असल्याचे तामलवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोकुळ ठाकूर यांनी सांगितले. तामलवाडीसह परिसरात चोऱ्यांचे प्रमाण वाढले असून शेतकरी व नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.
साहेबलाल पटेल, राहणार तांबुलवाडी आणि वडगाव रोडला शेत टच आहे आणि शेरडं माझी गेली ती एक 22-23 शेळ्या गेल्यात. सगळ्या शेळ्या माझ्या टोटल 50 शेळ्या होत्या आणि आता किती 20 आहेत.
29 राहिले.
29 राहिले.
बाकीच्या गेल्या 22-23.
बारीक पिल्ली आहे ती पिल्ली धरून 29 राहिले.
हे तुम्हाला कधी माहीत झालं?
हे सकाळी आल्यावर पाटण नंतर मला कळालं.
सहाला कळाले.
इथं तुम्ही दररोज झोपायला असता ना?
हा, इथं दररोज झोपायला असता अजून. रात्री आलो ना मी.
मग हे तुम्हाला माहीत झाल्यावर तुम्ही काय काय केलं पुढे?
परत काय पोलीस स्टेशनला जाऊन अर्ज देऊन ते हे केलं. बाजार ह्याचा पाठवता जाऊन बाजार बघून आलो. तिथं काय टिपल्या नाही त्या. नंतर आल्यावर परत पोलीस स्टेशनमध्ये आणि दुसऱ्यांदा जाऊन पोलीस लोक येऊन सगळे इथं चौकशी करून सगळे बघून तपास करायला लागले तिथे.